नऊ दिवस नवरात्री आणि देवीची नऊ दिव्य रूप. इथे मिळेल तुम्हाला भक्तीची अनुभूती, संस्कृतीची ओळख आणि मनोरंजनासोबत माहितीपूर्ण सफर. घराघरातील आरासेपासून नवरात्रीतील नवलाईपर्यंत सगळं काही एकाच मंचावर. नवरात्रीची नवरूप, नऊ दिवस नऊ रंग, भक्ती, ज्ञान आणि उत्सवाचा संगम, फक्त आणि फक्त आवाज भारतीवर.
नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. नवरात्र नवरात्र म्हणजे नऊ दिवसांचा उत्सव, नऊ रूपांची उपासना, त्याचबरोबर स्त्री शक्तीचा सन्मान. अशाच काही महिला आपल्यासोबत असतात, आपल्या आजूबाजूला वेगळं विश्व निर्माण करू पाहतात. अशा महिलांना आपण भेटतोय, त्यांचं वेगळेपण नक्की काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज अशाच एक महिला आपल्यासोबत आहेत, ॲडव्होकेट सुनीताताई चासकर. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, वकीलकीशी कसं काय जोडला गेलात?
अं, प्रथमतः वकिली हा ॲक्च्युअल माझ्या डोक्यात विषय नव्हता बरं का, परंतु दोन हजारमध्ये माझं लग्न झालं आणि दोन हजार म्हणजे दोन हजार एकमध्ये मुलगा वगैरे होत झाला मला आणि शिक्षण थांबलंच होतं बऱ्यापैकी, म्हणजे ओनली एफ एस वाय झालं होतं माझं, टी वाय राहिलं होतं, बऱ्यापैकी शिक्षण थांबलंच होतं माझं त्यावेळेला. मुंबईवरनं मी इथे आले, मी ठाण्याला, मूळची ठाण्याची, ठाण्यावरनं मी इथे आले आणि त्यानंतर म्हणजे दोन हजार तीन चारच्या दरम्यान माझे मिस्टर मला म्हटले की तू वकिली कर, पण वकिली करायची, परंतु त्यावेळेला एवढी परिस्थिती काही अशी नव्हती की बाबा आपण एवढी फीज भरू शकतो. म्हणजे त्यावेळेला मी ज्या वकिला तेव्हा काहीतरी तेरा चौदा हजार रुपये समथिंग होते फर्स्ट इयरपासून, परंतु एवढं आपल्याला शक्य होईल का, शिवाय आपला गॅप किती पडलेला आहे आणि आपलं एस वाय झाले, F Y complete sorry T Y complete व्हायचंय, मग तिथून पुढे आपण लॉ करणार आहे तीन वर्ष. तर ते असे म्हटल्यावर मी म्हटलं ठीक आहे, समजा लॉचं आपली आता नाही आहे आर्थिक इकॉनॉमिक परिस्थिती, पण आपण नंतर पाहू शकतो, पण आपण आता टी वाय तर कंप्लीट करू शकतो. मग मी घोडेगावला, माझं कॉलेज घोडेगावचं, म्हणजे मी घोडेगावला एक्सटर्नल टी वायला ॲडमिशन घेतलं. माझे एक शिक्षक इथे नारायणगावात राहायला होते, त्यांनी मला बऱ्यापैकी सपोर्ट केला आणि टी वायला मग मी सुटले टी वाय, मे बी मला दोन हजार चार पाचमध्ये सुटले असेल. आणि मग त्यानंतर तो प्रश्न राहिला माझ्याकडे की बाबा आपल्याला आता लॉ करायचे, पण त्याही गोष्टीला बरेच दिवस गेले, कारण आर्थिक परिस्थिती नव्हती. आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मध्ये मी एक थोडंसं वास्तुशास्त्राचा क्लास करून मी वास्तूचं वास्तुशास्त्राचे प्रॅक्टिस केली बरेच वर्ष. आणि त्यावेळेला मग वास्तुशास्त्राची प्रॅक्टिस केल्यावर मुलगा लहान होता, म्हणजे मुलगा माझ्या आईकडे होता ॲक्च्युअल. एक वर्षानंतर त्याला आईकडे ठेवला होता मी, कारण दोघांनी काम केल्याशिवाय आर्थिक हे होणं म्हणजे परिस्थिती आपली पुढे येणार नाही. सो मुलाला मला तिकडे ठेवावं लागलं.
पर्यायच नव्हता.
थोडंसं इकडची घरची परिस्थिती, लग्न झालं तेव्हा म्हणजे फारच ॲक्च्युअल आता काही गोष्टी नाही हे केलं पाहिजे, पण फारच नाजूक होती.
नाजूक होते. हा,
म्हणजे गावात तुम्ही कोणालाही त्यावेळेला विचारलं असतं तरी चासकर म्हणजे सो अँड सो, म्हणजे इतकं असं कोणी विचारत नव्हतं. ती एक जिद्द मनात होती की आपण ह्याच गावामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करून दाखवायचं की ज्या परिस्थिती म्हणजे आता त्यांना ह्या व्यक्तीला किंवा ह्या कुटुंबाला कोणी विचारत नाही, पण काही दिवसांनी आपण अशी एक परिस्थिती निर्माण करायची की बाबा. आणि हे आम्ही दोघांनी मिळून ठरवलं ना, आम्ही दोघे त्या जिद्दीने लागलो. मिस्टर माझे काही दिवस पहिले सुरुवातीला एक कंपनीत काम करत होते, नंतर ते सोडून मग त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला. त्यांचं कन्सल्टन्सीचं आहे ज्योतिषशास्त्राचं, व्हिजन गॅलेक्सीला ऑफिस आहे आमचं. जवळजवळ पाच सहा महिने वेटिंग असतं तिथे त्यांचं अपॉइंटमेंटला. आणि मग त्यानंतर आम्ही ठरवलं बाबा, त्यांनी मला पत्रिकेत पाहून पण त्यावेळेला सांगितलं की आपण लॉ करायचं कसल्या परिस्थितीनंतर. मग मुलगा मुलाच्या करिअरसाठी मला ती वास्तुशास्त्राची प्रॅक्टिस सोडून द्यावी लागली, कारण माझा मुलगा एकटाच घरात असायचा. आणि नंतर विचार हा केला की आपण पैसा कमवू, पण मुलगा जर हातातून गेला तर बऱ्याचशा गोष्टी हे होतील. म्हणून मग मुलाला सांभाळण्यासाठी यांनी मला सांगितलं तू आता जरा थोडं स्टॉप घे. त्यानंतर मग मी ते ठरवलं की बाबा नाही, मुलाचं करिअर पण महत्वाचं आहे, मुलगा महत्वाचा आहे. तो लहान होता, पाचवी सहावी सातवीला होता, म्हणजे ते वय कसं असतं मुलांचं, थोडंसं उगवतं, हा, आणि उगवतं वय असतं, आणि त्या वयात मुलांना आपला सहवास महत्वाचा असतो.
समथिंग बारा तेरा वर्षाचा. हो
आणि मला कधी कधी मी प्रॅक्टिस माझी म्हणजे पूर्ण इकडे मी गोव्यापर्यंत गेलेली, इकडे बरहामपूर वगैरे मध्य प्रदेश इथपर्यंत मी फिरायची. माझी एवढी चांगली प्रॅक्टिस होती का मला इथे जागेवर बसून सुद्धा मला कळायचं का कुठे काय इश्यू असणार आहे. आणि माझं चांगलं नाव होतं त्यावेळेला ह्या म्हणजे वास्तू ह्या याच्यामध्ये शास्त्रात. परंतु संध्याकाळी यायला नऊ दहा कधी अकराही वाजायची. मुलगा लहान होता, भीती वाटायची, टेन्शन यायचं, एकटा पोरगा घरामध्ये, त्याला काही करता यायचं नाही, म्हणजे ती एक भीती असायची गॅस जवळ गेला काय करायला काय झालं.
हो हो
सो मिस्टर म्हणले आता तू वकिली कर. आणि ठरवलं आम्ही आता वकिलीला ऍडमिशन घ्यायचं. आणि पुण्यावरनं आम्ही एक दिवस येत असताना भोसरीच्या तिथे इंद्रायणी नगरचा चौक आहे, त्या चौकामध्ये ते राणी पुतळीबाई कॉलेज आहे, म्हणजे ते तिथे इंद्रायणी नगरमध्ये लेडीज कॉलेज आहे राणी पुतळीबाई म्हणून, एस एन डी टीचं आहे ते मुंबई युनिव्हर्सिटीचं. ते तो बोर्ड आम्ही पाहिला आणि मग आम्ही तिथे गेलो. आणि त्यावेळेला माझं एज थर्टी फाय समथिंग होतं, पस्तीस होतं.
मग आम्ही ठरवलं की बा तिथे आम्ही चौकशी केली वगैरे सगळं आणि ग्रॅ-, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलंच होतं. मग त्यालाही भर-, भरपूर हे गॅप सर्टिफिकेट वगैरे, पण मी ते केलं आणि मग माझी तिथून सुरुवात झाली लॉला. आणि
लॉ क्षेत्रात पदार्पण करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला असेल, तर नक्की काय काय केलं?
आता फर्स्ट म्हणजे खरं सांगू का, मी थर्टी फाय थर्टी सिक्सला लॉला ॲडमिशन घेतलं आणि ॲडमिशन घेतलं आणि फर्स्ट एक्झाम माझी होती टर्म सेक फर्स्ट की सेकंड टर्म, आणि माझा ॲक्सिडेंट झाला इथे आपल्या मन याच्या चौक आहे ना पी डी सी सीचा, तिथे हा माझा पाय पूर्ण फ्रॅक्चर झाला.
फ्रॅक्चर.
मी सहा महिने जाग्यावर होते. मला एक्झाम द्यायचं इतकं मला असा प्रश्न पडला होता आता कशी एक्झाम द्यायची, पण त्यावेळेला माझ्या मिस्टरांनी मला खूप साथ दिली. खरं म्हणजे मी पुढे जाण्यामागे त्यांचा खूप मोठा अधिकार आहे, हे हा म्हणजे त्यांचा खूप मोठा हात आहे. आणि मग त्यांनी मला ते गाडीत घेऊन जायचे. तिथे आमचं कॉलेज दोन मजली होतं, पण मला खाली त्यांनी एक छोटंसं जागा करून दिली होती. मी तिथे पेपर लिहायची बसून, तिथे गाडीतून उतरायचे, ते मला तिथे नेऊन बसवायचे आणि मी पेपर द्यायची. तोपर्यंत ते बाहेर थांबायचे कॉलेजच्या, आणि पेपर संपला का आम्ही यायचं. असं करून मी सेकंड टर्मची एक्झाम त्यावेळेला दिली. त्यानंतर मग मी मागे वळून नाही पाहिलं. मग मी लॉ केलं दोन हजार सोळाला, थर्टी नाईन म्हणजे कंप्लीट नव्हतं, थर्टी नाईन रनिंग होतं त्यावेळेला मी लॉ कंप्लीट केला. म्हणजे वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी जिद्दीमुळे आणि घरच्यांच्या पाठिंब्यामुळे आणि कुठंतरी आपल्याला समाजात काहीतरी स्वतःचं निर्माण करायचं ह्या जिद्दीवर मी ते लॉ कंप्लीट केलं, बी एल एल.
लॉ कंप्लीट झाल्यानंतर सगळ्यात आधी कोणतं कोर्ट जॉईन केलं?
सुरुवातीला प्रथमतः लॉ कंप्लीट झाल्यावरती मी जुन्नरलाच जॉईन केलं.
अशी एखादी केस आठवतीये का तुम्हाला तुमच्या आयुष्यातली की त्या केसने तुम्हाला खूप समाधान मिळालंय?
जुन्नर हां, ज्या वेळेला आपण एखाद्या खरंच निरपराध व्यक्तीला, म्हणजे एखादी कोणता एक मॅटर असो, डी व्ही असो, अदर कोणता असो, वन थर्टी एट असो, कोणताही असो, पण ज्यावेळेला आपण एखाद्या खरंच ज्या व्यक्तीवर अन्याय झालाय अशा व्यक्तीला ज्यावेळेला आपण न्याय निर्माण करून जर न्याय मिळवून देतो ना, त्यावेळेला चेहऱ्यावरचं समाधान फार वेगळं असतं की हा बाबा चला ह्या व्यक्तीला आपण न्याय देऊ शकलो, हे समाधान फार वेगळं असतं चेहऱ्यावरचं. आणि तेच खरं महत्त्वाचं असतं. म्हणजे लोक म्हणतात काळा कोट घालतात आणि काळ्या कोटाच्या मागे म्हणजे असं बऱ्याचशा लोकांच्या वकील हे विषय, पण तसं नाहीये.
हो, बोललं जातं हल्ली.
अशाही लोक आहेत की म्हणजे असंही आहे की आम्ही न्याय मिळवूनच देतो आणि शेवटी कसं असतं, आमच्याकडे येणारा असेल हा आमचा हे असतो, त्याला न्याय मिळवून देणं हे आमचं काम असतं आणि त्याच्यासाठीच आमची नेमणूक झालेली असते, त्यामुळे आम्हाला ते करणंच असतं.
बरोबर.
पण ज्या वेळेला खरंच म्हणजे मला आता असं काही गोष्टी, पण ज्यावेळेला ती ते समाधान जे असतं ना, आपण सपोर्ट करतो, मोरल सपोर्ट करतो एखाद्या व्यक्तीला, म्हणजे लेडीजसुद्धा किंवा जेंट्ससुद्धा. कधी कधी आता ॲक्च्युअल असं नाही म्हणायला पाहिजे, पण आता ॲक्च्युअल काय झालंय माहिती आहे का, पूर्वी का महिलांचे कायदे होते ना, तर खरंच त्याचा महिला उपयोग करून घेत होत्या आणि सच्चाईने करत होत्या, म्हणजे उगाचच नाही. आता काय व्हायला लागले, मी महिला आहे, मी महिलेला नाव नाही ठेवते, पण मला एवढं म्हणजे महिलांना पण एक रिक्वेस्ट करायची का तुम्ही ज्या वेळेला कायद्याचा वापर, तुम्हाला आता कायदे भरपूर डोमेस्टिक व्हायलन्सचा आहे, आता वारसा हक्काचा आलेला आहे, भरपूर कायदे महिलांच्या बाजूचे आहे, पण त्याचा गैरवापर करतात बऱ्यापैकी. कर-, करू नका, करतात म्हणण्यापेक्षा करू नका. ज्यावेळेला खरंच तुम्हाला गरज आहे ना त्यावेळेला आमच्यासारख्या लेडीज नक्की तुमच्या मागे, पण तुम्ही गैरवापर म्हणजे उगाचच एखाद्याने, आता मी कालच एक पोस्ट वा-, ऐकली, फेसबुकवर वाचली, फक्त काही नाही, लग्न झालं आणि मुलीला पहिल्याच दिवाळीला साडे दहा हजाराची घ्यायची होती आणि ती त्याची ऐपत नव्हती, त्याने तीनच हजार दिले तिला आणि मग ते तिला खूप ते राग आला, तिने आईला फोन केला, मग तिच्या आई त्याला म्हटली की तुझी ऐपत नाहीये आमच्या पोरीला घेण्याची वगैरे असं तसं, तिने दहा हजार ट्रान्सफर केले आणि मुलीने साडी घेतली आणि यातनं मग ते वाद वाढत गेले आणि ती भांडणं. म्हणजे ह्या ज्या गोष्टी होतात ना, असं नाही व्हायला पाहिजे. महिलांच्या बाजूने कायदे आहेत म्हणजे तुम्ही लगेच त्याचा वेगळा अर्थ काढून गैरफायदा घेऊन तुम्ही डोमेस्टिक वाले फोर नाईन्टी एट टाकताना वगैरे तुम्ही विचार करायला. आता का केले म्हणजे कायद्यांमध्ये पण आता बरेचसे बदल झालेले आहेत की बाबा कन्फर्म हे असेल तरच तुम्ही करू शकता वगैरे, पण तरी पण ह्या मला महिलांनाही पण रिक्वेस्ट करायची का बायांनो गं, कायदे जरी तुमच्या बाजूने असले तरी पण असं कोणत्याही कायद्याचा वापर करताना हे करताना तुम्ही विचार करा, दुरुपयोग करू नका, त्याचा मानसिक त्रास कोणाला होईल.
बदल झाले. दुरुपयोग करू नका.
आपण जरी चुकीचं करत असलो तरी शेवटी वरती तर कोणीतरी आपल्या बरोबर असतं, हा पण विचार करा.
हा,
म्हणजे मी आता वकील म्हणून जास्त हे नाही करू शकत, पण शेवटी बऱ्याचशा जे आम्ही अनुभव घेतोय बाबा आताही, म्हणजे कधी कधी मुले असतात ना, अक्षरशः काही काही मुलं कॉलॅप्स होऊन जातात, आमच्याकडे येतात त्यावेळेला रडतात, मग त्यांना आम्ही मोरल सपोर्ट देण्याचा आपण हे करते.
बरोबर.
मी नेहमी बऱ्याचदा मुलींना पण म्हणजे जर खरंच हे असेल तर त्यांना मी खूप सपोर्ट करते, नाही तुम्ही असं नका करू, असं व्हा. ते एक टेन्शनची गोष्ट असते आई वडिलांसाठी सुद्धा.
हो, बरोबर आहे.
म्हणजे आत्ताचा हा स-, आत्ताची परिस्थिती आता अशी आहे.
अ, मॅडम, वकिली व्यवसाय करत असताना अ, महिलांना वकिली व्यवसायात नेमकं कोणकोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागतं?
आव्हानांना म्हटलं तर आता ज्यावेळेला तुम्ही क्रिमिनलमध्ये करता, क्रिमिनलमध्ये करताना तुम्ही ज्यावेळेला एखादा मॅटर घेता तर थोडंसं हे असतेच लेडीजला, पण असं आपण असं नाही म्हणू शकत की बाबा आपण जर घाबरलो तर मग आपण काहीच करू शकणार नाही.
हं.
वकिली करताना समोरच्या व्यक्ती समजा समोर समोरची पार्टी कधी स्ट्रॉंग असेल, आपल्याकडनं हे असेल तर ती एक थोडंसं दडपण किंवा ते प्रयत्न करतात की बाबा असं कधी कधी आपल्याला हे पण करतात का तुम्ही आमचं मिटून द्या, तुम्हाला असं करू तसं करू, म्हणजे बऱ्याचशा. पण असं काही नाही की आपल्या मनात जर असेल किंवा आपण जर कणखर असू तर मग त्या गोष्टी एवढ्या वाटत नाहीत. म्हणजे असं
आजच्या काळात महिला वकिलांच्या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता?
आता पूर्वीपासून तसं आता महिला वकिलांचं प्रमाण खरं बऱ्यापैकी वाढलेले आहे, अगोदर नव्हतं. आणि वकिली करणं हे महिलेसाठी तसं चॅलेंजिंग होतंही, आजही आहे. फक्त त्याला संघर्षही करावा लागतो आणि बऱ्यापैकी. आणि काय होतं, महिलेला सगळं सांभाळून करायचं म्हटल्यावर बऱ्याचशा गोष्टी कधी कधी तारेवरची कसरतही राहते. पण महिला वकील म्हणजे एक वेगळं स्थान निर्माण झालेलं आहे आता. आणि वकिली करताना महिलेला जरी म्हणजे थोडासा संघर्ष म्हणा किंवा काही गोष्टींना सामोरं जावं लागतं, नाही असं नाही, परंतु त्यातनं ती महिला आता सक्षमपणे बाहेर पडून वकिली व्यवसायात स्वतःचा ठसा उमटवू उमटवू पाहत आहे म्हणण्यापेक्षा उमटवलेलाच आहे बऱ्यापैकी. आता आपल्या जुन्नर कोर्टामध्ये सुद्धा चाळीस ते पंचेचाळीसच्या याच्यात आम्ही महिला आहोत. चाळीस पंचेचाळीस पूर्वी मी जॉईन केलं तेव्हा वीस एक असतील, पण आता जवळ पस्तीस चाळीस महिला आहोत आम्ही जुन्नर कोर्टामध्ये सुद्धा. म्हणजे महिला वकिलीकडे वळतीये आणि ती चांगली करतीये, नम्रपणे प्रॅक्टिसही करतीये आणि छान सल्ले पण आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे महिलेकडनं छान होतं, महिला म्हणून एक छान करते.
ज्यावेळेस महिला तुमच्याकडे एखादी केस घेऊन येतात त्यावेळेस त्या महिलांना कायदेशीर मदत किंवा जनजागृती संदर्भात तुम्ही काय उपक्रम राबवलेत का?
हा, कायदेशीर मदत तर आम्ही करतो, सगळं त्यांना सांगतोच आमच्या बाजूने आणि थोडंसं वेगळ्या बाजूने सांगतो, असं नाही. आणि आम्ही काय करतो आता, आमचं कोर्ट म्हणजे कोर्ट म्हणण्यापेक्षा ते वरूनच येत असतं. एक प्रत्येक गावामध्ये आम्ही न्यायदान न्यायाचं शिबिर घेत असतो. आपल्या इथे नारायणगावमध्येही झालेलं आहे कायदेविषयक शिबिर. आम्ही प्रत्येक ठिकाणी घेऊन आमच्या कोर्टातल्या बऱ्याचशा नवीन मुली वकील किंवा आम्ही काही, मग आम्ही त्याच्यावरती कधी कधी नाटिका करतो. आम्ही मागे दोन तीन वेळा नाटिकाही केलेली आहे डोमेस्टिक व्हायलन्सवर म्हणा किंवा अदर प्रत्येक याच्यावर. कधी कधी आम्ही त्याच्यावरती प्रत्येक विषयावरती प्रत्येकजण मार्गदर्शन करून लोकांना सांगतो, गाव गावोगावी प्रत्येक ठिकाणी होतात.
कायद्याबद्दल महिलांमध्ये गैरसमज किंवा भीती अजूनही दिसते का तुम्हाला?
महिलांमध्ये गैरसमज असं नाही म्हणता येणार आता. पूर्वी कसं महिलांविषयी कायदे म्हणजे थोडंसं इतके नव्हते आता जेवढे आहेत. आणि पूर्वीची महिला कायद्याचा
परंतु हा, पूर्वीच्या महिला कायद्याला घाबरत होत्या.
घाबरत होत्या, कायद्या कायद्याचा वापर करताना किंवा जरी त्यांच्यावर अन्याय झाला तरी त्या सहन करत होत्या. कारण कायद्याने कोर्टात जायचं म्हणजे आजही लोक म्हणतात बाई कोर्टाची पायरी नको चढायला लागायला.
हा,
पण त्यावेळेला त्या महिलांमध्ये किंवा समाजामध्येच तो एक हे होता की बाबा नाही कोर्टात जायचं, मग हे करायचं, लोक नाव बरेचसे समज होते मुलींविषयी.
बरोबर.
पण आत्ताची महिला कायद्याविषयी जागृतही आहे आणि त्याचा वापरही करून घेते. असं नाही की बाबा नाही कायद्याचं हे म्हणजे जिला त्रास होतोय ती नक्कीच त्याचा फायदा घेते. पण मी मागाशी म्हटल्याप्रमाणे खरंच जिला त्रास होतोय तिनेच त्याचा फायदा करून घ्यावा. उगाचच आहे आपल्यावर विषयी कायदे आहेत, मग गव्हर्नमेंटने हे कायदे केलेत ते केलेत म्हणून घरच्यांना त्रास देऊन किंवा काय म्हणजे घरच्यांना वेठीस धरून असं काही करू नका. तुमचा संसार तुम्ही छान करा आणि त्यातून खरंच जर तुम्हाला काही त्रास असेल, खरंच नम्रपणे तुम्हाला वाटतंय की मला हा त्रास होतोय, तर आमच्यासारख्या महिला तुमच्या पाठीशी नेहमी उभ्या आहेत. आम्ही वकील म्हणून नाही, सामाजिक पण मी सामाजिकही कार्य चांगलं करते.
आमचा इनरव्हील क्लब आहे नारायणगावमध्ये, त्याच्यात आज जवळजवळ मी मागील पाच सात वर्षापासून आम्ही काम करतोय. आदिशक्ती प्रतिष्ठान आहे, आदिशक्ती महिला आमची आमची पतसंस्था आहे. याच्यामध्ये बऱ्याच आता मी सध्या पाच बचत गट पण चालवते. आमच्या आदिशक्तीच्याच नावाने आम्ही पाच बचत गट केलेले आहेत. त्याचं सगळं व्यवस्थित मीच बघत असते. हे सामाजिक पण म्हणजे आम्ही एक समाजाला काहीतरी देणं लागतो म्हणून सामाजिक तर तुम्हाला नक्की मदत करू आणि कायदेविषयक पण नक्की करू. असं नाही की फक्त बाबा तुम्हाला दोन्ही बाजूनी मदत होईल, पण ती महिला खरंच पिडलेली आहे हे जर वाटलं ना तर आम्ही त्याच्यासाठी नक्की नेहमी तत्पर असतो.
आपल्यासोबत होत्या सुनीता चासकर मॅडम. त्यांनी अगदी वकिलकीच्या क्षेत्रात येण्यापासून त्यांचं स्ट्रगल, वास्तुशास्त्र, त्यानंतर त्यांनी वकिलकी क्षेत्रात कसं पदार्पण केलं, अगदी सगळा प्रवास सांगितलाय. आणि हा जर प्रवास जाणून घ्यायचा असेल तर आवाज भारती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.